नमस्कार, मी हिम्मत भोईर, मनसे उपशहर अध्यक्ष, मीरा भाईंदर शहर. आज ते तलाव तुम्ही पाहता, पारंपरिक पद्धतीने आमचे गणपती इकडे विसर्जन करत होते. खोल आहे. गेली कित्येक वर्षे हे महानगरपालिकेने साफसफाई केली नाही याची. आज इकडे या गार्डनमध्ये कृत्रिम तलाव लादण्यात आला आहे. 4 फूट याची खोली आहे. आज हजारो संख्येने उद्या दिनांक 27 संध्याकाळी 4:45-6 वाजता विसर्जन करण्याची वेळ आहे. पण हे 4 फूट अंतर्गत तलाव आहे. इकडे हजारो या 1,500, 2,000 गणपती बसतील का? यांची विटंबना होणार नाही का? महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांना मी एकच बोलू इच्छितो की आयुक्त साहेब, हे कृत्रिम तलाव खूप चांगला आहे. उपयोग अगर दुसरीकडे केलं तर उत्तम चांगलं होईल. आज खाडीची दुर्दशा काय झाली साहेब, तिकडे पाणी जात नाहीये, कित्येक वर्ष पाणी जात नाही. खाडी आज किती वर्षांनी मोठी होती, आज साहेब ती खाडी लहान झाली आहे. तुम्ही बघाल तर आज तुम्ही मुर्दा खाडी इकडे जाऊ शकता, तिकडे मँग्रोव्ह एवढे वाढलेत, साफसफाई एवढी वर्ष होत नाहीये. तुम्ही हे कृत्रिम तलाव पहा, 4 फुटाच्या व्यतिरिक्त मोठे नाहीये, याच्यात विटंबना होणार नाही का? अगर गणकोन मी आयुक्त साहेबांना एकदा पुन्हा विनंती करतो की साहेब, तुम्ही ही आमच्या गावकरी याच्यावर ही कृत्रिम तलाव लादू नका. आयुक्त साहेब, तुम्हाला मी विनंती करतो की हजारो संख्ये, 2000, 3000 संख्येने पब्लिक, 4000 संख्येने पब्लिक येणार, त्याच्यासोबत गणपती पण 2000, 3000 येतील. मी आयुक्त साहेब तुम्हाला विनंती करते की तुम्ही ही कृत्रिम तलाव हे गोष्ट लागू, अगर गणपती बाप्पाची विटंबना इकडे झाली या कृत्रिम तलावात, तर याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहील, हीच मी कळकळीची विनंती करतो आणि जाहीर निषेध करतो महाराष्ट्र निर्माण सेना आणि गावकरी. साहेब, तुम्ही आता एवढे मोठं टेंडर काढले या कृत्रिम तलावासाठी. माझी एक इच्छा आहे, हीच टेंडर अगर तुम्ही खाडीमार्फत काढलं तर आमचे आगरी कोळी हे तिकडे मावरे उत्पन्न करू शकत होते, मावरे पकडू शकत होते. आज ती दुर्दशा एवढी मोठी झाली की तिकडे मच्छी मावरं पण आम्ही पकडू शकत नाही, मीठ उत्पन्न करू शकत नाही. साहेब, तुम्ही बघा, आम्हाला असं इच्छा आहे की तुम्ही हे गोष्ट आमच्या गावकरी कृत्रिम तलाव हे तुम्ही बंद करणार, हीच इच्छा बाळगतो बस.